नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. नमस्कार मोना, झाला का चहा? आता बघ वातावरण किती सुंदर वाटेल बरं का. थोडं 15 मिनिटासाठी आता चालू केली मी लाईव्ह, कारण खूपच छान वाटतं. शुभ संध्याकाळ. तुला पण शुभ संध्याकाळ. नमस्कार ताई, नमस्कार ताई. Like done. Mona, आता बघ या ताईंचं कमेंट आली ना, त्यांना जॉईन हो. त्यांचं नाव मला काही इंग्लिशमध्ये यायला वाचाना, लक्षात पण राहिलं नाही. सॉरी बरं का ताई, एकदा नाव सांगा तरी. कशा आहात? बघा नेमकं वाचलं मी. <laughs> कशा आहात? मी बरी आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी छान आहे, तुम्ही कशा आहात सांगा बरं. कविताचे, अरे हा सॉरी हा मोना, नक्कीच कविता ताईंना पण जॉईन कर, ते रिटर्न करतील तुला बरं का. तुझ्याजवळ ब्ल्यू आहे ना म्हणून. लाईक डन, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल. मोना ऐकलंस का? तुझ्याजवळ ब्लू आहे तर नक्की ताईंना, कविता ताईंना जॉईन कर. नाही हो, सॉरी नका म्हणू. <laughs> अहो कविता ताई, थोडीफार इंग्लिश येते हो, फक्त कुठेतरी थोडंसं अडकायला होतं, दुसरं काही नाही. ती सवयच झाली, आपण किती नाही म्हटलो ना सॉरी नाही म्हणायचं, पण येतच आपल्याला बोलायला. खूप छान आहे वातावरण. वातावरण एका वेगळंच काही आहे कमेंट ती. आता मला जशी आली तशी वाचली. प्रयत्न करावा माणसाने, येतं किंवा नाही येत त्याचा विचार नाही करायचा, हो की नाही? फक्त प्रयत्न केलं त्याला महत्त्व आहे. खूप छान आहे. मोना आहेस का? हो ना, तेच माझी पण असंच होतंय. <laughs> हो ना, तेच माझी पण असंच होतंय. प्रत्येकाचं होतं हो. बहुतेक ताई अशा आहेत, आपले ताई आहे, भाऊ आहे, की त्यांना एकदम म्हणजे इंग्लिश वाचता येत नाही, तर आपणच एकमेकाला समजून घ्यावा. आणि मी तर नेहमी सांगत असते बरं का माझ्या लाईव्हमध्ये की कुठे पण असं नाव वाचलं नाही ना कोणी, तर इतकं मनावर नाही घ्यायचं बरं का.
ताई, तुमचे चॅनल मोनो आहे का? नाही हो, अजून मोनो नाही आहे. मोनो होण्याची वेळ येईल तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण सांगणार नाही का? आधी गुड न्यूज आपल्या यूट्यूब फॅमिलीला, मग इतर प्रत्येकाला, हो की नाही? आधी आपल्या यूट्यूब फॅमिलीला आनंदाची बातमी देतो आपण प्रत्येकाला. जेव्हाही माझं चॅनल मोनो होईल, नक्कीच मी व्हिडिओ बनवून टाकेल. 3000चा वॉच टाईम कंप्लीट झाला आहे माझा कविताताई. 4000चा थोडा बाकी आहे. तो पूर्ण झाला का मी फुल मोनो अप्लाय करावं लागेल मला. आणि जेव्हाही करेल तर नक्कीच तुम्हाला सांगेल मी, हो की नाही? <coughs> हो ना, सहजच विचारलं. काही नाही हो, आपण विचारतोच एकमेकाला, विचारलंच पाहिजे. खूप छान आहे. तेच बोलते, विचारलंच पाहिजे ना. आमचं लिंबाचं झाड बघा किती सुंदर दिसतं. मला तर फारच, मला असं लाईव्हमध्ये स्वतः मला बघायला इतकं छान वाटतं ना की काय सांगू कविता ताई. मलाच लाईव्ह चालू करून जेव्हा बघते ना निसर्ग, असं वाटतं मी कुठेतरी बाहेर आहे, <laughs> घरी आहे असं वाटतच नाही काही वेळासाठी बरं का. मोना आहे का? मोना का गेली जॉईन करायला काय माहिती. श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद कविता ताई. झाला का चहा वगैरे तुमचा? चहा झाला का हो ताई? आत्ताच एका कविता ताईचीच लाईव्ह जॉईन केली दुपारी. <laughs> खूप वेळ गप्पा केल्या त्यांच्या लाईव्हवर. प्रत्येकाला थोडा थोडा सपोर्ट करावा लागतो. नाही ताई, ओके. नाही झाला का चहा? सूर्यास्त होतो ना, खूप छान वाटतं बघायला बरं का. काम चालू आहे. हो का? बरं. वेळात वेळ काढून आल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचं. कारण कोणाकडेच वेळ नाही सध्या, तर इतकी धावपळ आहे ना प्रत्येकाची. कोणी शॉपिंग करते, कोणी घरातलं कामं आवरतंय. प्रत्येकाचं चालूच आहे घरामध्ये काही ना काही कामं बरं का. पण कसं आहे, आता आपलं यूट्यूबचं चॅनल चालवायचं बोललं ना की कंटिन्यू आपलं जे काम आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे.
हो ना, खरंच खूप छान वाटले. तुम्हाला सांगू, खूप वर्ष झाले जुहू चौपाटीला असा निसर्ग बघायला भेटतो. समुद्राच्या ठिकाणी जेव्हा सूर्यास्त होतो ना, इतकं छान वाटतं ना ते वातावरण बघायसाठी. खूप वर्ष झाले मी स्वतःच ते वातावरण बघितलं नाही आहे. हो, साफसफाई चालू आहे 4 दिवसापासून. आणि बोलतात ना, जितक्या मोठ्या घराचं आपण स्वप्न बघतो ना ताई, तितकी आपल्याला साफसफाई करायला पण आली पाहिजे बरं का. <laughs> फक्त मोठे बंगल्याचं आपण स्वप्न बघतोय आणि साफसफाई करायला. <laughs> हाय ताई, नमस्कार. नमस्कार, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. लाईक डन, खूप खूप धन्यवाद. नवीन असेल ना तर नक्कीच माझ्या या व्हिडिओला एखादी कमेंट करा, तर मीही लगेच रिटर्न करते. तुमच्या चॅनलवर यायला मला लगेच म्हणजे प्रॉब्लेम नाही. मग उन्हामध्ये डिप्पी काय मला दिसेना आणि इंग्लिश काय मला वाचायला येईना, <laughs> पण ओळखीचं वाटते मला. डीपी चेंज करतात ना, थोडा गोंधळ होतो बरं का. पण एखादी कमेंट करून द्या व्हिडिओला, तर मी लगेच सपोर्ट करेल. मराठीमध्ये कमेंट करा प्लीज, कृपा करून मराठीमध्ये कमेंट करा. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद मनापासून. नमस्कार इंदिराताई. इंदिराताई आहेत का? ओके. डीपी चेंज केला ना इंदिराताई तुम्ही? का हो इंदिराताई, डीपी चेंज केला की नाही सांगा आधी. नमस्कार इंदिराताई, मनापासून धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. कसे आहात तुम्ही सांगा बरं. आणि झाली का दिवाळीची शॉपिंग वगैरे झाली ताई? आपण या आधी भेटले आहे का इंदिराताई? हो ना, हो ना ताई. नमस्कार दादा, कसे आहात? मला वाटते कविता ताई तुम्हाला ब्लू देऊ का? मला वाटते. 4 नंबर लाईक डन. खूप खूप धन्यवाद दादा आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. कसे आहात तुम्ही? झाला का सर्वांचा चहा वगैरे?
इंदिराताई, मराठीमध्ये कमेंट करा ना हो. मी वाचणार कसं सांगा बरं? मला वाचता आलं नाही तर मी रिप्लाय कसा देऊ तुम्हाला? मोठा प्रॉब्लेम होतो. सपोर्टिंग कमेंटसाठी दादा मनापासून धन्यवाद तुमचं. ताई, आजच्या दिवस असू द्या. ओके, काही प्रॉब्लेम नाही, मी जाते. ओके ओके कविता ताई, मनापासून धन्यवाद, आलात तुम्ही. आवरा, कामं पण गरजेचे आपले. कामं नाही आवरले तर कसं होणार? कामं खूप महत्त्वाची. <laughs> ओके ओके कविताताई, तुम्ही आलात वेळात वेळ काढून, तेच खूप आहे माझ्यासाठी. दादा, इंद्राताई बघा तुम्हालाही नमस्कार सांगताय. दादा आहेत का? जय श्रीराम. खूप खूप धन्यवाद कविताताई, इंद्राताई, मनापासून. बाय बाय कविताताई. तुम्ही पण कविता, मी पण कविता आणि भरपूर आपल्या ताई कविता कविता आहेत बरं का. कविता कविता खूपच नावं आहे आपल्या ताईंमध्ये. चहा वगैरे झाला का हो इंद्राताई? ओ इंदिराताई आहेत का? सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून धन्यवाद नाशिककर दादा. <laughs> खूप खूप धन्यवाद. झाला का चहा वगैरे दादा? चहा झाला का तुमचा? चहा, चहा झाला का चहा? लाईक केले ताई, खूप खूप धन्यवाद. हो ताई, हो ताई, झाला. ओके. हो ताई, बघा तुम्ही घेतला का? हो हो, चहा झाला माझा तेव्हाच.
म्हटलं चला, निसर्ग छान वाटतोय संध्याकाळी, मला खूप आवडतं. मग मी पण लाईव्ह चालू करते आणि मी म्हणजे मोबाईलमध्येच हा निसर्ग बघते ना, मला खूप छान वाटतं बरं का बघायला. म्हणून म्हटलं चला आपण पण बघूया आणि थोडंसं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण निसर्ग दाखवू छान छान, हो की नाही? इतक्या छोट्या याच्यामध्ये पण किती आनंद वाटतो नुसतं वातावरण बघण्यासाठी. छान आहे निसर्ग. लिंबाचं झाड तर इतकं सुंदर वाटतंय ना बघायला, मला खूप आवडतंय. बाहेर कुठे जायची गरजच नाही. <laughs> म्हटलं 15 मिनटं आहे वातावरण असं, तर बघू म्हटलं लाईव्ह चालू करू, म्हणून चालू केलं मी लाईव्ह. असं वाटतंय जसं असं फोटो वगैरे ठेवलाय मी, फक्त ते जरासं माझा हात हलतोय ना, <laughs> मोबाईलला धरलंय, हात भागला माझा. <laughs> तरी एक एक तास मोबाईल हातात धरते माहिती आहे. आणि यूट्यूबवर काम करणं इतकं सोपं नाही आहे जसं वाटतं आपल्याला, हो की नाही हो? व्हिडिओमध्ये पण सीन खूप छान येतो बरं का. लिंबाचं झाड, लिंबाच्या झाडाच्या पाठीमागे छोटंसं मंदिर आणि मंदिराच्या पाठीमागे सूर्योदय होतोय. रुईचं झाड आहे त्याच्या बाजूला. आणि कोण पाणी हापसतंय बघा, त्याचा पण आवाज येतोय. नमस्कार ताई, वंदना ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? चहा वगैरे झाला का हो वंदनाताई? चहा झाला का? माझा झाला हो वंदनाताई, तुमचा झाला का? कसे आहात तुम्ही? मस्त मस्त. नाशिककर दादा, ब्ल्यू देऊ का? वंदनाताईंना सपोर्ट करा, ते पण रिटर्न करतील तुम्हाला. नाशिककर दादा, ब्ल्यू देऊ का तुम्हाला? वंदनाताईंना जॉईन करा, ते पण तुम्हाला रिटर्न करतील थोड्या वेळाने. गेला सूर्य, हळूहळू चाललाय. खूप छान. अहो नाशिककर दादा, ब्ल्यू देऊ का?
कधी कधी या वेळेस ना पक्षी पण खूप छान असं थव्यासकट येतात बरं का. पण नेमकं जेव्हा आपण असं मोबाईल धरतो ना हातामध्ये, नेमकं तेव्हाच पक्षी दिसणार नाही. आणि मोबाईल लाईव्ह बंद केली का लगेच पक्ष्यांचा थवाचा थवा येईल. मग तेव्हा काय ते थवे मीच बघते एकटी. खूप खूप धन्यवाद वंदनाताई. वंदनाताई, तुम्ही पण थोडंसं बोलायचं शिका ना हो. जरा मस्त मस्त बोलायचं ना. दिवाळीसाठी माझ्याकडून ज्वेलरी ऑर्डर करा ताई. ओके इंद्रताई, आलं लक्षात माझं आता. <laughs> ओळखलं मी. हाय, नमस्कार. बोलते. हां, बोलत जावा जरा, पटापटा बोलत जावा. थांबून थांबून नका बोलत जाऊ, पटापटा बोलायचं. भरपूर राहतं आपल्याकडं छान छान बोलायला. बोलायला काही शिकी शब्द आणायचे आणि पटापट बोलायचं त्या विषयावर, एवढं काय. खूप खूप धन्यवाद वंदनाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. तुम्ही कुठून आहात ताई? मी मालेगाव, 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 नाशिक जिल्हा. इंद्रताई, मी मालेगावची आहे. ओके ताई, ओके इंद्रताई, खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून आलात तुम्ही. हो हो, चहा चहा बघा आपल्या वंदनाताईंनी किती चहा चहा पाठवलाय. वडापाव वडापाव वडापाव. अगं बाई, पाठवा तरी वंदनाताई. नुसतं कमेंटमध्ये वडापाव सांगताय, खरोखर पाठवा की.
<laughs> इंद्रताईने चहा पाठवलाय बघा. घ्या सर्वांनी एक एक कप. आता जास्त कोणी नाही आहे, आपणच आहे तिघी जण. दोन दोन कप घेऊया आपण. मालेगाव लांब आहे हो. हो ना हो, मुंबईपासून का 300 किलोमीटरवर आहे मी. काय करणार? वंदनाताई, तुम्ही मुंबईमध्ये कुठे राहता हो? हा वंदनाताई? कोल्हापूर. कोल्हापूरचे आहे वंदनाताई तुम्ही. भरपूर लांब आहे मग तुम्ही पण. बघा ना, आता पक्षींची वाट बघते तर आता पक्ष्यांचा थवा नाही येणार. आणि लाईव्ह बंद केली ना की लगेच पक्षी येतील. पक्षी पण ले. मुंबई नाही हो का? हाय, नमस्कार दादा, कशा आहात? झाला सूर्यास्त आता. सूर्यास्त झालेला आहे आता. आता काय आता? खूप खूप धन्यवाद वंदनाताई. बाय बाय वंदनाताई. सूर्यास्तच होऊन गेला आता.